सबंध देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिंडोरी लोकसभेचा ग्राउंड रिपोर्ट आढावा घेत आहेत आणि आपण ठिकठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो. आपण आता आहोत लोहणेर येथील या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या चौकामध्ये आहोत. राकेश ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी काही आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोण खासदार पाहिजे?
दिंडोरी लोकसभा खासदार आता नवीन चेहरा पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे, पूर्ण परिवर्तन पाहिजे.
म्हणजे थोडक्यात परिवर्तन.
शेतकरी वर्ग नाराज आहे, आता नवीन चेहरा पाहिजे.
आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून डॉक्टर भारतीताई पवार यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर माकपकडून कालच जीवा पांडू गावित यांनी उमेदवारी दाखल केली आहे. या तिघांपैकी तुम्ही कोणाकडे बघता?
आम्ही बी जे पीचेच माणसं आहेत, पण आम्हाला यावेळेस आम्हाला परिवर्तन पाहिजे आहे, कारण की भारतीताई पवार यांनी या मतदारसंघात आम्हाला पाहिजे तसं काम केलेलं नाही, शेतकऱ्यांबद्दल आवाज उठवलेला नाही, त्याच्यामुळे आम्हाला बदलच पाहिजे.
ताईंची तर संपूर्ण देशभरात दबंग खासदार म्हणून ओळख आहे, कर्तव्यदक्ष खासदार म्हणून ताईंकडे बघितलं जातं. मग नेमकं असं काय तुम्हाला वाटतंय ताई नकोय?
नाही, लोकल ग्राउंडला काही कामच केलेलं नाही त्यांनी, त्याच्यामुळे ते आज शेतकरी वर्ग आहे, पूर्ण बेल्ट आपलं सगळं शेतकऱ्यांवर अवलंबून आहे, आमचं शेतीवर अवलंबून आहे, त्याच्यामुळे आणि त्याच्यावरच त्यांनी नीट हे घेतले नाही, त्याच्यामुळे सगळा शेतकरी वर्ग नाराज आहे, गावोगावी नाराज आहे, प्रत्येक शेतकऱ्यांची त्यांच्यावर नाराजगी आहे.
कारण म्हणजे थोडक्यात कांदा निर्यात बंदीवरून आपण ताईंविषयी नाराज आहात, मात्र एकटा खासदार काय करू शकतात?
त्याच्यामुळे आम्हाला असं नाही, पण त्यांना आपण प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे, तर त्यांनी तो आवाज उठवा. आपण त्यांना आता या गाव आता ब बऱ्याच ठिकाणी आता आपण हे खासदार वेगवेगळ्या गटातून का बरं निवडून देतो की त्यांनी ते प्रश्न मांडायला पाहिजे, त्याच्यावरती लढा द्यायला पाहिजे. एक खासदार काय करू शकतो असं नाही, पण त्यांना त्याच कामासाठी जर आपण निवडून दिलेलं आहे तर त्यांनी तो प्रश्न मार्गी लावलाच गेला पाहिजे होता ना, पण त्यांच्या तो प्रश्न मार्गी लागला नाही.
एकीकडे आपण बघितलं तर कांद्याच्या मुद्द्यावरून भारतीताईंना आपण हे ठरवत आहेत की परिवर्तन पाहिजे, मात्र त्यांच्या दिंडोरी मतदारसंघात विकास कामांच्या मुद्द्यावर आपण लक्ष का देत?
विकास कामांचा मुद्दा बरोबर आहे, ते ठेकेदारी बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, पण हा जो बेल्ट आहे तो सगळा शेतकऱ्यांचा आहे, सर्वसाधारण लोकांचा आहे. कांदा हे पीक वर्षभराचं एक पीक आहे. जर समजा तेच जर त्याबद्दल जर काही मिळालं नाही तर लोकांचे कर्ज भरले जाणार नाही, घरात पोरांचे लग्न आहे, यावे सगळ्यांचा आर्थिक प्रश्न फार फार मोठा निर्माण होतो. आणि त्याच्यामुळे नुसतं तुम्ही म्हणाल नुसते आपण रस्ते केले, कॉन्क्रीट केले, बाकी सगळं झालं, पण हे जर हा मुद्दा जिथूनच पैसाच भेटणार नाही, याच्यात काय ठेकेदार वर्ग मोठा होतो, सगळं होईल. पण जर शेतकरी हा मुद्दा आहे, कांदा पिकाचा सगळ्यात मेजर उत्पन्न आपलं आमचं वर्षभराचं पीक जर कांदा आहे आणि तुम्ही जर त्याच्यावरच तुम्ही लक्ष केंद्रित करणार नाही तर त्याचं होऊच शकत नाही. म्हणून आम्हाला यावेळेस परिवर्तन पाहिजे.
तर हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे या परिसरातील मोठे नेते आहेत, मात्र त्यांची देखील भाजपच्याच उमेदवारावर या ठिकाणी नाराजी आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे दिंडोरी जो लोकसभा मतदारसंघ आहे हा मोठ शेतकऱ्यांचा मतदारसंघ आहे, कांदा उत्पादक शेतकरी या मतदारसंघात आहे, त्याच्यामुळे कांद्याच्या मुद्द्यावर या परिसरातील नागरिक शेतकरी हे नाराज आहेत. एकीकडे बघायला गेलं तर विकास कामं त्यांचं म्हणणं असं झालं की विकास कामांचं तर आपण बघूया, मात्र जो शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कांद्याला जो कवडीमोल भाव मिळतो आहे तो भाव रास्त भाव मिळायला पाहिजे आणि अशाच पद्धतीने ही जी प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आपण अजून काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. मी आता आहे लोहनेरच्या महात्मा ज्योतिराव फुले या चौकामध्ये आहे आणि या चौकामध्ये काही नागरिक या ठिकाणी बसले आहेत. आपण लोकसभेचा मतदारसंघात दिंडोरी मतदारसंघाचा आढावा घेत आहोत आणि या प्रबंधभूमी दिंडोरी मतदारसंघात गावोगावी जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहेत. लोकसभा निवडणूक सुरू आहे. आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भारती पवार यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर माकपकडून जे पी गावत यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. काय सांगाल, तुम्हाला कोणता खासदार पाहिजे?
अं, खासदार तर पाहिजे तुतारी भगरे साहेब, कारण भारतीताईंनी शेतकऱ्यांसाठी नाफेडला जो शेतकऱ्यांचा अति म्हणजे शेतकरी पूर्ण संकटात आलेला आहे. कांदा जवळजवळ म्हणजे कांद्यावरती पूर्ण बंदी, तसंच जर ते त्यांनी केंद्रीय मंत्री असूनसुद्धा केंद्रीय राज्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, पण त्यांनी त्यांच्या मतदारसंघात, दिंडोरी मतदारसंघात काही एक काम केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही मतदान तुतारीलाच करणार आहोत.
ताईंनी दिंडोरी मतदारसंघात विकास कामं केलेली नाही असा तुमचा आरोप आहे. आपण बघू शकतो कांद्याच्या मुद्द्यावर देखील काही नागरिक या संतप्त झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी परिवर्तन पाहिजे अशा देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, काय सांगाल, खासदार कोण पाहावा आहे तुम्हाला?
आम्हाला खासदार राष्ट्रवादीचा पाहिजे. का की या बी जे पीवाल्यांनी शेतकऱ्यांना धुळीस लावलं, काहीच ठेवलं नाही. कांद्याचा प्रश्न त्यांनी पाच वर्षे ढुंकून बघितला नाही. कांद्यावर आमचं जीवन आहे आणि आज सुद्धा बंदी आहेत. फक्त हे भडकावून राहिलेत. कांद्याला निर्यात केली निर्यात केली, पण प्रत्यक्ष काही नाही करत ते.
काल तर नोटिफिकेशन निघालं, काल बातम्या येत आहेत, काय नेमकं?
तेही सुद्धा खोटंच वाटतं आम्हाला. जेव्हा आमच्या पदरात पडेल तेव्हा आम्ही खरं समजू.
आपण बघू शकतो जेव्हा आमच्या पदरात पडेल तेव्हा खरं मानता येईल. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहे. लोकसभा मतदारसंघाच्या
एअरपोर्टवरती आमचा शासनावरती विश्वास नाही, बस एवढंच मला बोलायचं.
खासदार कोण हवा आहे तुम्हाला?
हां हां खासदार काय, आम्ही तुतारीवालेच आहोत.
खासदार कोण हवा आहे? तुतारी पाहिजे.
हो नाही, अहो वाईट झालं ना हो सर, अहो भाऊसाहेब इतकी वाईट हाल झाले आमचे, काय सांगून उपयोग नाही.
बाकी विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांनी तुम्ही एका मुद्द्याकडे बघतायत, कांदा तर हा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, मात्र दुसरे कामं बघता तुम्ही एका कामावरती नाराज होऊन परिवर्तन का?
हं हो हो जीवाचा पण. मग सोयाबीनचे काय रेट आहे आज? सोयाबीनचे कुठं भाव पडले का? आहेत का सोयाबीनला रेट सांगा? सोयाबीनची काय, कपाशीची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची काय दैनिक अवस्था आहे, हे बघितलं का कोणी? नुसतं घोषणा बस, बाकी काही नाही. हा प्रत्यक्षात मग कृती नाही.
म्हणजे दिंडोरी मतदारसंघात तुम्हाला तुतारी पाहिजे.
ते बी जे पीचे खास कार्यकर्ते होते, पण जेव्हापासनं भारती पवार ताईंनी नाफेड खरेदीसाठी जो सपोर्ट केला तेव्हापासनं लोणेरमधून त्यांना प्रचंड प्रमाणात विरोध निर्माण होते. कांदाच नाही तर महायुती हे बी जे पी सरकारने जे गॅस वगैरे या ज्या गोष्टी सगळ्या महाग केल्या, खतं वगैरे, याच्यावर पूर्ण शेतकरी नाराज आहे. कांद्याला भाव नाही, तीन चार वर्षापासनं सोयाबीन तर आपल्याकडे पिकतच नाही, थोडाफार आहे पण हां बरं त्याला पण भाव नाही. आणि दुसरी भारती पवार साहेब जशा मागच्या खासदारकीला आले त्यानंतर लोणेर गावात परत दिसल्या पण नाही.
आपण बघू शकतो पाच वर्षे लोहणेर नगरीत ज्या विद्यमान खासदार आहेत डॉक्टर भारतीताई पवार या पाच वर्षानंतर आल्याच नाही.
आणि
माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, अडीच वर्ष ताई खासदार होत्या, नंतर अडीच वर्षानंतर ताईंना मंत्रीपद मिळालं, देशाचा कारभार ताईंकडे आला, त्याच्यामुळे ताई त्यांच्या कामाचा व्याप जास्त असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाही.
मंत्री
मात्र तुमचे काम त्यांच्या पी एनच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झाले असतील ना?
हा शेतकरी हा मंत्रीच्या ऑफिसात जाण्यापेक्षा त्यांचेच पी ए जर असं खेडोपाडी मतदान मागच्या मागायच्या वेळेस जसं लोणेर म्हणजे प्रत्येक गावाला त्यांना जाता येतं, त्यावेळेस तशा लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रत्येक पी एने एक एक गावाला जाऊन विजिट घे दिली पाहिजे.
त्यांनी माग मागच्या टप्प्यात अं, भेटी दिल्या होत्या शिवसाहेबांनी.
ताईंना जरी सोडून नाही, आम्हाला तर काही कधी भेटले नाही, आम्हाला काही भेटले नाही. मी पण एक बी जे पीचा कार्यकर्ता आहे, पण तरी सुद्धा आम्ही यावेळेस
तुम्ही तुम्ही बीजेपी बीजेपीचे कार्यकर्ते आहेत. अं, मोदी साहेब तुम्हाला पंतप्रधान पाहिजे?
मोदी साहेब पंतप्रधान राहिले त्याच्याबद्दल आम्हाला काही हरकत नाही. आमचं म्हणणं आहे मोदी साहेब ना ना मग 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 आम्ही त्या हिशोबात मागच्या वेळेस भारतीताईंना निवडून दिलं होतं की नाशिक जिल्ह्याचं हे काहीतरी मंत्रिपद गेल्यावर दादा भुसे साहेब, भारतीताई हे काहीतरी कांद्यासाठी प्रश्न वरती मांडतील बुवा, यांच्यात तर काही पाच वर्षात झालं नाही.
मोदी साहेबांना जर पंतप्रधान करायचं असेल तर मग तुम्हाला खासदार तर बीजेपीचा निवडून द्यावा लागेल.
मग आता त्याला पर्याय म्हणून दुसरं कोणतरी नवीन खासदार यावेळेस परिवर्तन पाहिजे बुवा, अशी लोकांची इच्छा आहे.
आपल्यासोबत आणखी काही अं, नागरिक आहेत. काय सांगाल, तुमच्या मतदारसंघाचा खासदार कोण हवाय?
आमच्या मतदारसंघाचा खासदार तुतारीवाला पाहिजे आम्हाला.
तुतारीचे उमेदवार कोण आहे?
आपले हे हां भगरे बागरे मंगरे साहेब.
आणखीन आपल्यासोबत बोलण्यासाठी काय दादा, तुम्हाला आपल्या आपला खासदार कोण पाहिजे?
नाही काही आता खासदार भंगरे साहेबच पाहिजे आता या दृष्टीनं.
भारतीताई का नको?
भारतीताईंनी कामच केले नाही, कामं अजिबात केले नाही, ग्रामीण भागात काही केलं नाही, पूर्ण तिकडे फिरत बसल्या, इकडे काही शेतकऱ्यांकडे लक्ष दिलेलं नाही त्यांनी. आणि शेतकऱ्यांसमोर कोणीच नाही हो, कोणीच वाली नाही. आता यांनी जे सांगितलं ना, मोदी चांगलं आहे, मान्य आहे, प्रयत्न केले पाहिजे, पण त्यांचं नियोजनच नाही बरोबर शेतकऱ्यांबद्दल. सर्व व्यापारी लोकांचे मालमत्ता त्यांचं वा वाढवायचं, आपल्याकडे काही केलंच नाही, शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. त्यामुळे भारतीताई नको पाहिजे. आणि भारतीताईंनी लोणेरमध्ये तर येऊ सुद्धा नाही. मी या मतात
ता- ताईंनी तर निर्यात बंदी खुली करावी यासाठी केंद्राकडे पाठपुरावा केला.
केव्हा केव्हा केले, आत्ता केले, आत्ता केले, आत्ता बी जे व्हॉट्सअपवर येतंय ना ते अक्षरशः चुकीचं आहे. या सर्व फेक बातम्या चालू आहे आता सध्या. लोक आता अडाणी काही राहिले नाही, ताईंनी बी विचार करायला पाहिजे आणि ताईंना ही जागा दाखवायला पाहिजे लोकांनी आता, त्याशिवाय यांना कळणार नाही.
अशा प्रतिक्रिया
आम्ही मोदीकडे काही संकट करू शकत नाही एवढं, पण जे खासदार आहे त्यांना इकडे मागणी करायचं काम आहे आपलं. त्यांच्याकरता आपण केलं, त्यांनी आमच्याकरता काय केलं शेतकऱ्यांकरता, त्यांनी आम्हाला उत्तर द्यावा, जाब द्यावा त्यांनी. मग त्यांनी त्यांनी आज जाब दिला पाहिजे वास्तविक आम्हाला.
आपण बघू शकतो, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार कोण पाहिजे? भगरे साहेब, भारतीताई, जे पी गावित?
नाही नाही दिंडोरी मतदारसंघ हा आहे का शेती शेतकऱ्यांचा मोठा संघ आहे, शेतकऱ्यांचा मोठा मतदारसंघ आहे. तरीसुद्धा जो खासदार होईल तो शेतकरी आम्हाला शेतकऱ्यांसाठी मदत करणारा पाहिजे. पण आजचा जो उमे खासदार आहे त्यांनी आजपर्यंत शेतीसाठी फार असे धोरणं व्यवस्थित राबवलेली नाही. कोणत्याच पिकाला हमीभाव नाही, कशाला नाही, काही नाही. फक्त आता वाऱ्यावरच्या गमती सांगून राहिल्या. आज ही निर्यात चालू केली, एवढ्या टक्क्यांनी निर्यात केली, एवढ्या टक्क्यांनी केली. आजपर्यंत शेतकऱ्यांना एकही निर्यातदाराचा फायदा झालेला नाही. ज्या दिवशी कांद्याचे भाव वाढले, सोयाबीनचे भाव वाढले, त्या दिवशी एका दिवसात निर्णय घेतला जातो की की निर्यात बंदी झाली. पण निर्यात चालू करण्यासाठी पाच महिने झाले, अजून काहीही प्रश्न उपस्थित झालेला नाही. एका दिवसात निर्यात बंदी करता येते, तसं पाच महिन्यात तुम्हाला निर्यात चालू करण्यासाठी एवढा विलंब का लागतो? एवढं उत्पन्न वाढल्यानंतर सुद्धा निर्यात चालू होत नाही तुमच्या, तर मग हा खासदार काय कामाचा? त्यापेक्षा आम्हाला जो शेतकरी संबंधित प्रश्न सोडवेल असा खासदार पाहिजे.
एकट्या खासदारांनी निर्यात बंदी खुली होऊ शकते?
नाही नाही होऊ शकत एकटा, पण प्रश्न मांडला पाहिजे. प्रश्न मांडता भारतीय त्यांनी प्रश्न मांडले, पण त्यांनी व्यवस्थित मांडले नाही, पाठपुरावा केला नाही. पाठपुरावा केला फक्त नाफेडसाठी केला. नाफेडने खरेदी कुठं केली? एवढी खरेदी केली त्यांच्या याच्यावर केली का? कुठं केली? फक्त जाहिरातीमध्ये दाखवलं नाफेड खरेदी करू राहिले, पण कुठं केली खरेदी? दाखवला दाखवा ना तुम्ही. नाफेड शेतकऱ्याच्या मुळावर नाफेडची खरेदी दाखवताना बाराशे रुपये खरेदी आणि हातात हजार रुपयाचे पैसे, दोनशे रुपयाची पावती, पावती दाखवत नाही नाफेडची शेतकऱ्यांना पावती नाही. सात बाऱ्यावर पैसे येतात, पैसे येताना चारशे रुपये वाढवा येतात, याच्यात कोण लक्ष घालणार? खासदारच प्रश्न मांडायला जाणार कोण? खासदार गावावर भेटायलाच येत नाही, तर प्रश्न कुठं मांडायचा आपण?
अशा प्रतिक्रिया आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय नेमकं खासदार कोण हवा आहे तुम्हाला?
खासदार हा शेतकऱ्यांचा प्रश्न जाणून घेणारा. आपण जसं म्हणतो की बांधावर गेलो बांधावर गेलो, बांधावर नाही, गावात पण नाही आणि कोणाचं दर्शन पण नाही त्याला पाच वर्षात. आणि फेडरेशनच्या बाबतीत जे झालं ते पूर्ण जुगार केला आहे तो शेतकऱ्यांना नाडून. बाराशेची खरेदी, अठराशेची पावती, शेतकऱ्याला हजार रुपये, उर्वरित पैसे सगळे वाटा पडले गेले. आणि त्याच्यामुळे त्याच्या शे खासदाराचा सुद्धा सहभाग आहे असा आमचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. त्याच्यात खासदाराचा सुद्धा आरोप सहभाग असल्यामुळे खासदाराला जोरात बोलता येत नाही. आणि तुम्ही जे म्हणता की एकटा खासदार काय करेल, त्या भागातलं उत्पादन किती निघतं हे त्या खासदाराला माहिती आहे, बरोबर? त्या त्याच्यामार्फत अधिकाऱ्यामार्फत किती उत्पन्न निघालं, आजचं उत्पन्न किती आहे. आज एका बाजूला म्हणता कोणत्याही शेतकऱ्याला विचारा तुम्हाला एकरी किती उत्पन्न मिळालं, तीन चार ट्रॅक्टरच्या वर नाही. मग खरं खरी माहिती देणं कोण कोणाचं काम आहे? त्या अधिकाऱ्याचं आहे. शेतकऱ्याचं सगळं ऑनलाईन केलं आहे, सगळं ऑनलाईन शेतकऱ्याला जमत नाही. निम्मी शेतकऱ्यांचा ऑनलाईन कोणाचा विमा, कोणाचं काय, कोणा कुठलंच कुठल्याच गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत. आणि या भागाला तर मी सांगतो मुळीच फायदा नाही आहे, शासनाकडून कुठलाच फायदा नाही आहे. आता हे सहा हजार रुपये मोदी सरकार मोदी सरकार सहा हजार रुपये जी एस टी खतावर जी एस टी किती आहे? अठरा टक्के. एका शेतकऱ्याने एक लाखाचं खत घेतलं तर अठरा हजार रुपये त्याचे त्या मिनिटात कापले जातात आणि त्याला उर्वरित किती देतात? सहा हजार रुपये. सात रिक अठरा, बारा हजार कुठे गेले? आणि दाखवताना म्हणजे इतके दूधकुळे आहेत का शेतकरी की त्यांना काहीच कळत नाही. तर ते कळेल आता, हे आता दोन हजार चोवीसमध्ये कळेल.
वीस मे रोजी दिंडोरी लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. या ठिकाणी लोहणेर नगरीत मोठ्या प्रमाणात नागरिक आपल्या प्रतिक्रिया देण्यासाठी जमलेले आहेत. काय सांगाल, तुम्हाला खासदार कोण हवाय?
खासदार आम्ही कुणी आम्ही कुठल्या पक्षाचे नाही. पहिला मुद्दा तुम्ही ऐकून घ्या. आम्हाला शेतकऱ्यांचे जो बाजू घेईल तो आमचा खासदार. आम्ही इथून मागे दोन वेळेला आम्ही बी जे पीला मतदान केलं केलं नाही असं नाही, पण आम्हाला कधीही मागच्या वर्षी निर्यात बंदी झाली, कांद्यांची शेतकऱ्यांचं एकदम कंबर मोडलं, पण इथला खासदार अद्यापपर्यंत आम्ही बघितलेला सुद्धा नाही. या विषयावर चर्चा करण्यासाठी इथं को कोणीही अधिकारी येत नाही. कारण म्हणजे कुठला खासदार पाहिजे हे आम्हाला शेतकऱ्याच्या बाजू जो घेईल इथून पुढे की आम्हाला तो खासदार पाहिजे.
शेतकऱ्यांची जो बाजू घेईल, शेतकऱ्यांच्या बाजूने जो संसदेत त्यांचे मत मांडेल तो खासदार आम्हाला हवा आहे. इथल्या लोकांचं, इथल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पाच वर्षात ज्या आमच्या मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर भारतीताई पवार या आमच्याकडे फिरकल्याच नाहीत, त्यामुळे शेतीच्या मुद्द्यावर त्यांनी संसदेत जे लक्ष वेधलं पाहिजे होतं, ज्या मागण्या मांडल्या पाहिजे होत्या कांद्याच्या मुद्द्यावरती, त्या पाहिजे तशा शासनापुढे मांडता आल्या नाहीत. त्यामुळे आम्ही आमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, जे मत आहे ते आम्ही मतपेटीतून या सरकारला दाखवून देऊ. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन सुनील बेलदारसह मी वैभव पवार, लोहणेर देवळा.